बातमी राजकीय वर्तुळातून. भाजपा आमदार सुरेश धस पोलीस अधीक्षक नवनीत यांच्या भेटीला गेलेत. परळीमधील महादेव मुंडे खून प्रकरणासंदर्भात चर्चा होणार आहे. एलसीबी कडे ही खून प्रकरण वर्ग करण्याची मागणी केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, या संदर्भात अधिकची माहिती.
जान्हवी, नक्कीच सुरेश धस यांनी नवीन मुद्दा जो आहे तो पुढे केला होता. परळीमध्ये महादेव मुंडे नावाच्या दूध व्यावसायिकाची निर्घृणपणे हत्या केल्याचा मुद्दा त्यांनी उचलला होता आणि त्याच अनुषंगाने आज भाजपचे आमदार सुरेश धस यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठले आणि ते अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेऊन या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या मागण्या आणि तपासाची स्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहेत.
जी
सुरेश धस आता या ठिकाणी नवनीत कावत यांच्याशी चर्चा करीत आहेत. तपासाची परिस्थिती कशा पद्धतीने आहे या सगळ्याची माहिती सुरेश धस हे घेत आहेत.
जी
आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर बीडमध्ये प्रामुख्याने गुन्हेगारी संदर्भामध्ये अनेक चर्चा होत होत्या आणि त्याच अनुषंगाने एक एक गुन्ह्यातल्या आरोपींना शिक्षा कशी करता येईल या सगळ्या संदर्भामध्ये आतमध्ये चर्चा सुरू आहे. आणि त्याचबरोबर महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याची देखील मागणी सुरेश धस हे करणार असल्याचं कळतंय. जान्हवी.
जी जी अगदीच उद्धव, हे सगळ्या प्रकरणी आपलं त्याकडे लक्ष असेलच. ते त्यांची चर्चा झाल्यानंतर नेमकं काय चर्चेमध्ये झालेलं आहे याकडे देखील लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद. भाजपा आमदार सुरेश धस हे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि महादेव मुंडे खून प्रकरण एलसीबीकडे वर्ग करण्याची मागणी केली जाते.